जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आठव्या दशकातील नववा समास सिद्धलक्षण हा आपण पाहत आहे. कालपर्यंत आपण या समासातील 43 ओव्या पाहिल्या. 43वी ओवी होती, बुद्धीने नेमिले निर्गुणा त्यास कोणीच नेईना, या कारणे साधुजना खेदची नाही. या ओवीकडे आज थोडा आणखी सूक्ष्मात जाऊन आपण पाहूया. ही बुद्धी म्हणजे नेमकी कोणती बुद्धी आहे आणि आपल्याला खेद होतो म्हणजे नेमकं काय होतं तेही पाहूया. आपलं जीवन जर पाहिलं तर विषयांनी वेढलेलं जीवन आहे. विषय म्हणजे काय? जे जे आपल्या इंद्रियांच्या अनुभवाला येतं ते सर्व विषयांमध्ये येतं. एका अर्थानं हे निरूपण श्रवण सुरू आहे हा सुद्धा विषयच आहे, कारण कानांच्या मार्फत आपण ते श्रवण करत आहे. आपल्या बुद्धीमध्ये त्याचा अर्थ समजावून घेत आहे, मनामध्ये त्याबद्दलचे विचार करत आहे. त्या त्या इंद्रियांचा तो तो गुण ठरलेला आहे. डोळ्यांनाही स्पर्श जाणवतो, जिभेलाही स्पर्श जाणवतो, पण स्पर्शासाठी त्वचा आहे, तर जीभ चवीसाठी आहे, डोळा दृश्यासाठी आहे, तसंच आपलं मन हे विचारांसाठी आहे. प्रत्येक इंद्रियाच्या मार्फत आपण विषय आत ग्रहण करतो आणि विषयाचा अनुभव घेतो. पण आपण ज्या शक्तीमुळं अनुभव घेऊ शकतो त्या शक्तीला ओळखत नाही. डोळे आहेत ते दृश्य पाहतात, पण कोणत्या शक्तीमुळं डोळे दृश्य पाहू शकतात त्या शक्तीला आपण जाणत नाही. आपल्या मनातही विचार सुरू आहेत, पण कोणती तरी शक्ती मनाला चालवत आहे म्हणून मन विचार करू शकतं, त्या शक्तीला आपण जाणत नाही. आपण केवळ आपल्या देहाला जाणतो. जाणतो म्हणजे तरी काय? एखादा तज्ज्ञ डॉक्टर जाणतो तेवढंसुद्धा आपल्या देहाला आपण जाणत नाही. आपण देहाला जाणतो म्हणजे तू कोण असं जर कोणी आपल्याला विचारलं तर आपल्या छातीवरती हात घेऊन आपण मी असं म्हणतो. हा मी आपल्याला न कळता सुद्धा देहाला आपण मी समजून बसतो. इथे आपली अडचण झालेली आहे. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की हा अनुभव मी घेतला, मी म्हणजे देहानं घेतला. खरं म्हणजे तो देहाच्या मार्फत आलेला असतो, पण आपल्या दृष्टीनं देह हाच मी झाल्यामुळं हा मला अनुभव आला असं आपण देहाच्या अंगानं म्हणतो.
हा विषयाचा अनुभव आपल्याला दुःखामध्ये लोटतो. या गोष्टीकडं थोडं सूक्ष्मपणे आपण पाहूया. समजा आपल्याला दुःख झालं आहे आणि कुणी विचारलं की दुःख कुठे आहे जरा दाखव पाहू, तर आपण दुःखाला दाखवू शकणार नाही. तो आपल्याला येणारा अनुभव असतो. तसंच सुखाच्या बाबतीत आहे बरं का. सुख होतंय आपल्याला, पण कुणी विचारलं सुख कुठे आहे दाखव, तर तेही आपल्याला दाखवता येत नाही. तोही अनुभवच आहे. मग एक अनुभव आपल्याला आनंद देऊन जातो तर दुसरा अनुभव आपल्याला क्लेश देऊन जातो, असं का होतं? या गोष्टीचं बीज दोन ठिकाणी आहे. पहिलं ठिकाण म्हणजे या देहाला सत्यत्व देऊन हा देहच मी असं मानणं, आणि दुसरं ठिकाण म्हणजे आसक्ती, माझेपणा. देहाच्या अंगानं आपण अनुभव घेतला. अनुभव खरं म्हणजे आपल्याला आत्मतत्वामुळं आला, पण आपलं तिकडं लक्ष नाही. आपण देहानं अनुभव घेतला या गैरसमजात सापडलो. त्याचा परिणाम असा झाला की तो अनुभव आणि ज्या वस्तूतून अनुभव आला ती वस्तू मला जवळची झाली. नीट लक्ष देऊन ऐका बरं का. एखादं लहान मूल खेळण्यानं खेळत असतं, अगदी खेळण्यात रममाण झालेलं असतं. त्याला त्याच्या तहानेची, भुकेची जाणीव नाही, पण आईला आहे ना. आईला लक्षात येतं की आता ही बाळाच्या भुकेची वेळ आहे. मग आई थोडंसं खेळणं बाजूला करते. झालं, लगेच बाळाच्या डोळ्यात पाणी येतं, बाळ भोकाड पसरतं. का? तर माझं खेळणं माझ्यापासून दूर नेलं म्हणून. म्हणजे पहा, या देहाला मी म्हणणं आणि या देहाच्या मार्फत आसक्तीमध्ये अडकणं, म्हणजे ज्या वस्तूतून अनुभव येतोय, उदाहरणार्थ या प्रसंगात ते खेळणं, ती वस्तू माझी आहे असं घट्ट मानणं, मग ती आपल्यापासून कुणी हिरावून घेतली की आपल्याला दुःख होतं, ते बाळ रडायला लागतं. वस्तू खरं म्हणजे तिथेच आहे, त्या खेळण्यातून मिळणारा आनंदसुद्धा त्याच्या आतच आहे, पण ती वस्तू जरा जरी दूर नेली की बाळाला दुःख होतं. दुःखाचं स्वरूप हेच राहतं, दुःख होण्याची प्रक्रिया हीच राहते, फक्त मनुष्याची खेळणी बदलत जातात. आत जो देहपणाचा भाव आहे की मी हा देह आहे तो तसाच राहतो, खेळणी मात्र प्रसंगानुरूप बदलत जातात आणि मग मनुष्य दुःखामध्ये सापडतो.
इथे सुद्धा दोन स्तरांवरती द्वैत आहे. पहिला स्तर आहे देहबुद्धीचा. मी आत्मा असून स्वतःला देह मानणं हे पहिल्या स्तरावरचं द्वैत आहे. मग त्यातूनच देहाला सत्यत्व येतं, म्हणजेच माझ्या खोट्या मीला सत्यत्व येतं. आणि दुसरं द्वैत म्हणजे ज्या वस्तूपासून, व्यक्तीपासून मला अनुभव येतो ती व्यक्ती किंवा वस्तू माझ्यापासून मी वेगळी पाहणं. हा थोडा सूक्ष्म विचार आहे. असं पहा, भगवंत सर्वव्यापी आहे, त्यामुळे तसं पाहिलं तर कोणत्याही व्यक्तीमध्ये भगवंत हा वेगळा नाही, तोच आहे. जो राम माझ्यात आहे तोच तुमच्यात आहे आणि तोच चराचरात भरून आहे. म्हणजे खरं पाहता तुमच्याकडे पाहताना माझ्यामध्ये कोणताही द्वैतभाव नसला पाहिजे. कोणत्याही वस्तूकडे पाहताना सुद्धा द्वैतभाव नसला पाहिजे. पण ही ज्ञानाची गोष्ट झाली, हा वेदांत झाला. आपला अनुभव मात्र असा नाही. आपला तो बाब्या, परक्याचं ते कार्ट असं म्हणतात ना, तशी आपली गत आहे. आपला माझेपणा केवळ आपल्या वस्तूंमध्ये असतो. आपल्या म्हणजे आपल्या देहसंबंधी वस्तूंमध्ये असतो. आपली गाडी ती आपली गाडी, नाहीतर रस्त्यावरून हजारो गाड्या धावत आहेत, त्यात आपला माझेपणा असत नाही. व्यवहारदृष्ट्या हे बरोबरच आहे. कोणत्याही स्त्रीला माझी पत्नी जर आपण म्हणायला लागलो तर अवघडच होऊन बसेल. असा इथे अर्थ अपेक्षित नाही. इथे जाणीवेनं परमार्थ दृष्टी ठेवणं अपेक्षित आहे. भगवंत सर्वव्यापी आहे, जो माझ्यात आहे तोच सर्वत्र आहे, हे वेदांताचं ज्ञान आपल्या अनुभवाचं असत नाही. जेव्हा हे कळून येतं की आपल्यामध्ये जो अनुभव घेतो तो आत्मा आहे, मी म्हणजे देह अनुभव घेत नाही, देह केवळ माध्यम आहे, तेव्हा तोच आत्मा सर्वत्र व्यापून आहे याचीही जाणीव होते. जसं तुकाराम महाराज म्हणतात, अणुरणिया थोकडा तुका आकाशा एवढा. आता आकाशा एवढा म्हणजे तुकाराम महाराजांचा आकार वाढून ते आकाशा एवढे झाले का? आकाशा एवढा तुका झाला याचा अर्थ काय? सर्व व्यापक जो परमात्मा, त्या परमात्म्याशी तुकाराम महाराज एकरूप झाले. म्हणजे सगळीकडे मीच आहे या अवस्थेमध्ये तुकाराम महाराज गेले. म्हणजे कोणत्याही प्रकारचं द्वैत आता तिथं राहिलं नाही. आत्मसाक्षात्कारी सिद्धाला देहाचं सत्यत्व राहत नाही. देह त्याच्या दृष्टीनं मिथ्या ठरतो. मिथ्या ठरतो याचा अर्थ स्वतःचा देह तो संपवत नाही, पण आपण देह नाही हे त्याच्या बुद्धीमध्ये ठसतं.
एक गोष्ट लक्षात घ्या, कोणताही अनुभव हा वस्तूचा अस्तित्व आहे तोपर्यंत आहे किंवा अनुभवाचं अस्तित्व आहे तोपर्यंत आहे. वस्तू नाश पावली की अनुभवही नाश पावतो. आंब्याची फोड आपण तोंडात ठेवली की आंब्याची चव येते, पण ती आंब्याची फोड गिळून टाकली, तोंडातून आंबा निघून गेला की आंब्याच्या चवीचा अनुभवही निघून जातो. असं प्रत्येक अनुभवाच्या बाबतीत आहे. अनुभव ही मुळात द्वैत रूपानं घेण्याचीच गोष्ट आहे. अनुभव घेणारा जर कोणी नसेल तर अनुभव येणारही नाही. आत्मस्वरूप मात्र अशी गोष्ट आहे की जिथे कोणतंही द्वैत नाही, त्यामुळे आत्म्याचा अनुभव येऊच शकत नाही. ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. आत्म्याचा अनुभव नाही तिथे आत्मरूप होणं एवढं एकच घडू शकतं. आपण मात्र मगाशी पाहिलं त्याप्रमाणे द्वैतामध्ये असल्यामुळं वस्तूंचा किंवा व्यक्तींचा किंवा घटनांचा अनुभव घेतो. हा अनुभव आपण खोट्या मीकडून घेतो. म्हणजे हा देह याला आपण मी मानलं आणि त्याला केंद्रस्थानी ठेवून आपण अनुभव घेतला. आणि म्हणून काय घडतं, या देहबुद्धीच्या मीला अनुभवाच्या मार्फत आसक्ती येऊन चिकटते. नीट लक्ष देऊन ऐका बरं का, ज्या वस्तूंचा अनुभव आपल्याला नाही त्या वस्तूंबद्दल आपल्याला आसक्तीही असत नाही. कुठलीही वस्तू, व्यक्ती किंवा घटना आठवून पहा ज्याबद्दल किंवा ज्यामध्ये आपण आसक्त आहोत. आपली बायको किंवा आपलं घर याचा अनुभव आहे म्हणून आपण त्यामध्ये आसक्त आहोत. मग हा अनुभव कुणाला आला? हा आपण खोट्या मी कडून घेतला आणि म्हणून तिथे आसक्त झालो. प्रत्यक्षतः त्या वस्तूचा अनुभव नव्हताच, ती वस्तू जशी आहे तशी होती. आपण आपल्या देहाला सत्यत्व दिल्यामुळं आपल्या खोट्या देहबुद्धीतून अनुभवानं प्रवेश केला. म्हणजे आता पुन्हा नीट ऐका बरं का, आधी देहबुद्धीचं द्वैत, त्यामुळं मग बाह्य द्वैत की ती वस्तू माझी आणि ही वस्तू परक्याची. मग आपल्या या देहबुद्धीच्या मीमधून अनुभव आत शिरला आणि अनुभव आल्यानंतर त्या ठिकाणी आसक्ती आली. आता आसक्ती आल्यानंतर पुढे जर काही होत असेल तर सुखदुःखाची परंपरा निर्माण होते. ज्या वस्तूमध्ये, व्यक्तीमध्ये आसक्ती आहे त्याच्याशी संबंधित अनुकूल गोष्ट घडली तर सुख होतं, प्रतिकूल गोष्ट घडली तर दुःख होतं. पुन्हा ही अनुकूलता आणि प्रतिकूलता सुद्धा देहबुद्धी केंद्रितच असते.
आसक्ती असलेली व्यक्ती मरण पावली तर दुःख होईल. आसक्ती असलेली व्यक्ती आजारातून बरी झाली तर सुख होईल. प्रत्यक्षतः आजार आहे तसाच आहे जगामध्ये, जन्मही आहे तसाच आहे आणि मरणही आहे तसंच आहे जगामध्ये. हे घडतच राहते रहाट गाडग्यासारखं. पण ते आपल्या आसक्तीच्या व्यक्तीबद्दल घडलं की आपल्याला सुखदुःखरूपी काल्पनिक फळ देतं. या सगळ्याची सुरुवात मूळ द्वैतातून झाली. समर्थ आपल्याला सांगतायत की जो सिद्ध झाला त्याच्यापाशी हे द्वैत नाही, त्यामुळं मग दुःख किंवा सुख होण्याची प्रक्रियाच तिथे नाही. नीट लक्ष देऊन ऐकलं तर कळेल की सुख आणि दुःख हे दोन्हीही खरं पाहता दुःखरूपच आहे. खरं जर सुख परमार्थात काही असेल तर ते केवळ आणि केवळ आत्मसुख आहे. माऊली म्हणतात, किंबहुना सोये जीव आत्मयाची लाहे, तव जे होये तया नाव सुख. आत्मसुखाच्या अलीकडील कुठल्याही गोष्टीला माऊली सुख म्हणतच नाहीत. त्या व्यतिरिक्त जे काही आहे ते खरं पाहता दुःखरूपच आहे. पण जो सिद्ध झाला, अणुरणिया थोकडा तुका आकाशा एवढा, अशा तऱ्हेनं आत्मस्वरूपाकार झाला, त्याला दुःखच नाही. म्हणून या कारणे साधूजना खेदची नाही. पण त्या अलीकडे समर्थांनी महत्त्वाची गोष्ट सांगितली की बुद्धीने नेमिले निर्गुणा. सिद्ध हा अनुभवानी आत्मस्वरूपाकार झालेला असत नाही, कारण अनुभव हा टिकणारा नाही, शाश्वत नाही. मगाशी पाहिल्याप्रमाणे अनुभव ही गोष्ट अनुभव घेणारा आहे म्हणून संभवते. आत्म्याच्या ठिकाणी आत्म्याचा अनुभव घेणाराच संभवत नाही. आत्म्याचा अनुभव कोणाला येत असेल तर तो केवळ आत्म्यालाच येतो. म्हणून तर जो स्वतःलाच जाणू शकतो असा आत्मा आहे, यालाच स्वसंवेद्य असणं असं म्हणतात. म्हणजे अनुभवातून जर आत्म्याचा अनुभव घेतला तर तिथे पुन्हा द्वैत आलं, तर ते खरं आत्मज्ञान नाही, तो भासच ठरेल. त्यामुळे आत्मज्ञान हे निश्चयात्मकच असतं. सिद्ध ते निश्चयानं जवळ बाळगतो आणि जपून ठेवतो. सिद्धलक्षणातील एक महत्त्वाची ओवी आठवून पहा. साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडाबाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध.
तो निश्चय आपला ढळू देत नाही की मी आत्मा आहे. देह ही अशी गोष्ट आहे की ती स्थूल असल्यामुळं त्याला उत्पत्ती आहे, स्थिती आहे आणि लय आहे. पण तो या देहापासून वेगळा होऊन उत्पत्ती स्थिती लयाच्या पलीकडे जातो. देह देहाच्या मार्गानं जातो, पण तो आत्मरूप राहून देहापासून भिन्नत्वानं राहतो. याच्याबरोबर उलट आपली दशा आहे. आपण देहाशी तादात्म्य होऊन राहतो, तर सिद्ध आत्म्याशी तादात्म्य होऊन राहतो. कुणी म्हणेल, मग आपणही अनुभवात असू तर सिद्धही अनुभवात असायला काय अडचण आहे? पण आपण सुद्धा अनुभवांमध्ये असत नाही. अनुभवातून आपण देहबुद्धीचा निश्चयच केलेला आहे, म्हणून देहबुद्धीसुद्धा आपण एक प्रकारे निश्चयानंच बाळगलेली आहे. तसंच आत्मबुद्धी ही निश्चयानं बाळगावी लागते. नाहीतर आपला असा कोणता अनुभव आहे जो स्थिर राहिलेला आहे? ना सुखाचा अनुभव स्थिर आहे, ना दुःखाचा अनुभव स्थिर आहे. भूक लागल्याचा अनुभव येतो, पण अन्न खाल्लं की तो अनुभव निघून जातो. मग तृप्तीचा अनुभव येतो, पण अन्न पचलं की पुन्हा भुकेचा अनुभव येतो. काही दृश्य पाहिलं तर आपल्याला छान वाटतं, पण असं किती काळ आपण दृश्य पाहत बसणार? तिथूनही आपलं इंद्रिय विटतं, आपल्याला अनुभवाचा कंटाळा येतो आणि तो अनुभव नाश पावतो. आपलं मन, आपलं चित्त पुन्हा दुसऱ्या अनुभवामध्ये रममाण होतं. याचा अर्थ असा की आपल्याला जरी द्वैतातून अनुभव येत असला, देहबुद्धीतून अनुभव येत असला, तरी त्या अनुभवांमुळं आपली देहबुद्धी घट्ट झालेली नसून आपण देह या निश्चयानंच देहबुद्धी घट्ट झालेली आहे. याच पद्धतीनं उलटा निश्चय केला की आत्मबुद्धी दृढ होते. म्हणूनच आत्मज्ञान हे निश्चयाचं आहे, अनुभवाचं नाही. तत्वज्ञानदृष्ट्या तर आपण पाहिलंच की कशा पद्धतीनं ते अनुभवाचं नाही, आत्म्याचा अनुभव घेता येत नाही. मग असा आत्मबुद्धीचा निश्चय ज्यानं दृढ ठेवला, म्हणजेच बुद्धीनं निर्गुणाला नेमून ठेवलं, तर त्याच्यापासून ते आत्मस्वरूप कोण हिरावून नेणार? बुद्धीने नेमिले निर्गुणा त्यास कोणीच नेईना. कारण आत्मस्वरूप ही काही स्थूल वस्तू नाही की कुणी ती घेऊन जावी. ते सर्वव्यापी आहे, सर्वत्रच आहे. समजा रात्र आहे आणि अंधार आहे, तर त्या अंधाराला चोरता येईल का? किंवा दिवस आहे, सूर्यप्रकाश पसरलेला आहे, सूर्यप्रकाशाला चोरता येईल का? सर्वत्र तो भरून आहे, तो चोरला कुठून जाणार? रात्री अंधार सर्वत्र भरून आहे, अंधाराला कसं चोरणार?
जेव्हा प्रकाश पडेल तेव्हाच अंधाराचा नाश होईल. तसा आत्मप्रकाश पडल्यानंतर बुद्धी आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झाली. आता ते आत्मस्वरूप कुणी चोरू शकत नाही, कारण ते सर्वत्र दाटून आहे, सर्वत्र व्यापून आहे. या अशा आत्मस्वरूपाच्या ठिकाणी सिद्ध निश्चयानं दृढ असतो आणि मग त्या परिस्थितीमध्ये त्याच्या ठिकाणी द्वैत नसल्यामुळं त्याला दुःखाचा स्पर्श होत नाही, हे समर्थांना सांगायचं आहे. आता याच परंपरेनं कोणत्याच खरं म्हणजे गोष्टींचा त्याला स्पर्श होत नाही, ना स्वार्थाचा, ना शोकाचा, ना दुजेपणाचा. आणि हाच भाग ते पुढे सांगतात, आपण एकला ठाईचा स्वार्थ करावा कोणाचा, दृश्य नसता स्वार्थाचा ठावची नाही. साधू आपणची एक, तेथे कैचा दुःख शोक, दुजे विण अविवेक येणार नाही. जसा दुःखाचा स्पर्श नाही तसंच त्या सिद्धाला अविवेकाचाही स्पर्श नाही. अविवेकाचा थोडक्यात आणि सोपा अर्थ म्हणजे या देहाला मी समजणं. आता जो आत्मबुद्धीमध्ये स्थिर झाला तो कदापि असं करत नाही, कारण तो उलट्या दिशेला गेला. जसं जी आई झाली ती कदापि कुमारिका होऊ शकत नाही, ती आता आई झाली, अवस्थाच बदलली. तसं जो आत्मस्वरूपापाशी स्थिर झाला आणि तेही निश्चयानं, तो देहबुद्धीच्या अविवेकामध्ये पुन्हा येत नाही. हे सगळं सांगणं जे समर्थांचं आहे ते केवळ साधकाला समाधान मिळावं म्हणून आहे. यापुढेही समर्थांनी लक्षणे सुरूच ठेवली आहेत, ती आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.